आणि आता सायंकाळचे सहा वाजले, आम्ही सेशनला निघालेलो आहोत. मी सकाळच्या व्हिडिओमध्ये म्हटले ना, इथे मुलं खेळतात, इथे मुलं खेळत आहेत पलीकडच्या वस्तीतली. आणि सायंकाळी अशी दिसते धम्मगिरी सुंदर. आणि आम्ही आता सहाच्या सेशनला निघालेलो आहोत. आता आम्ही साडेनऊला परत येऊ. हे जरा सिंहावलोकन. इतक्या सुंदर रूम आहेत आमच्या. माझी ती कोपऱ्याकडची शेवटची आणि हा वरचा टप्पा रूमचा. दहा दिवस सुंदर काळ व्यतीत केला, त्याची एक सुंदर मेमरी बनून राहिली काळजात. ह्या पायऱ्या आहेत वरती वरच्या रूमकडे जाणाऱ्या. आणि आता धम्मा हॉलकडे जाणारा हा रस्ता, तोही इतका सुंदर आहे. पायऱ्या आहेत छोट्या छोट्या, जवळजवळ शंभर पायऱ्या आहेत. अशा पायऱ्या छोट्या छोट्या. म्हणजे रोज आम्ही येऊन जाऊन दोनशे चौदा पायऱ्या चढायच्या उतरायच्या, कारण दुसरं काही कष्टाचं कामही नव्हतं इथे. जेवण खूप सुग्रास असायचं, मग तेवढंच चालणं व्हायचं आमचं या निमित्ताने, पायऱ्या चढणं उतरणं. इकडे नवीन रूमचं बांधकाम सुरू आहे, पलीकडे आहेत जुन्या. आणि ही भिंत आहे, याच्या पलीकडे पुरुषांच्या क्वार्टर्स, पॅगोडा, पुरुषांचा धम्म हॉल. जवळजवळ त्याची कॅपॅसिटी साडेपाचशे आहे आणि स्त्रियांच्या रूमची कॅपॅसिटी जवळजवळ अडीचशे. पायऱ्यांनी वरती आलं की मग इकडे असा झाडाझुडपांमध्ये सुंदर बगीच्यात हा धम्म हॉल आणि मागे पॅगोडा आहे.
फोन ऑफ बंद कर.